नमस्कार मंडळी, संजय राऊत हे मराठी राजकारणी पत्रकार आहेत. ते राज्यसभेतील महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणारे शिवसेनेचे खासदार देखील आहेत. ते सामना या मराठी वृत्तपत्राचे कार्यकारी संपादक आहेत. संजय राऊत यांनी दोन हजार एकोणीसमध्ये प्रदर्शित झालेल्या शिवसेनेचे संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्यावरील जीवनपट ठाकरेचे कथालेखन देखील केले आहे. संजय राऊत यांच्या पत्नीचे नाव वर्षा राऊत आहे. मुंबईतील भांडूपमधील एका स्कूलमध्ये त्या शिक्षिका आहेत. त्याचबरोबर त्या फिल्म देखील प्रोड्यूस करतात. त्यांनी बाळासाहेब ठाकरेवर बनलेली ठाकरे ही फिल्म प्रोड्यूस केली होती. वर्षा राऊत यांना राजकारणापासून दूर राहायला आवडतं. त्यांना दोन मुली असून त्यांचं नाव पूर्वांशी आणि विदिता आहे. विदिता ही व्यावसायिक फॅशन डिझायनर आहे, तर पूर्वांशीचा एकोणीस नोव्हेंबरला विवाह झाला असून ठाण्याचे जिल्हाधिकारी राजेश नार्वेकर यांचे सुपुत्र मल्हार यांच्यासोबत संजय राऊतची कन्या पूर्वांशी विवाहबंधनात अडकली. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.